आमच्या जाहीरनाम्यात असल्यामुळं काही आमचे विरोधक हे सांगतात की तुम्ही सांगितलेले ते आम्हाला द्या, आम्ही योग्य वेळी ते देऊ.
ओ दादा ऐका ना, ऐका ना, माझं ऐका, 2 मिनिटं ऐका. सातबारा कोरा आणि कर्जमुक्ती हे शब्द अश्लील नाहीत, हे शब्द असंविधानिक नाहीत, म्हणून तुम्ही याचा उच्चार करू शकता. अक्षरशः निवडणुकीच्या आधी सातबारा कोरा कर्जमुक्ती यांच्या घोषणेमुळं, जाहीरनाम्यातील उल्लेखामुळं तुम्ही सत्ता मिळवली, खुर्ची मिळवली. आज त्याच खुर्चीवर बसून पत्रकार परिषदेमध्ये त्याच कर्जमुक्तीबद्दल बोलताना तुम्हाला तुमच्या श्रीमुखातून किंवा तुमच्या जिभेवर कर्जमुक्ती किंवा सातबारा कोरा अशा पद्धतीचा उल्लेख करायचं सुद्धा जीवावर आलंय किंवा तुम्हाला त्याचा कंटाळा आलाय. तुम्ही म्हणताय की आमचे विरोधकांनी ज्या पद्धतीनं ते आम्हाला म्हणतायत की काही गोष्टी आमच्या जाहीरनाम्यामध्ये होत्या, मग आम्ही त्याचा योग्य वेळ आल्यानंतर पूर्ण करू. दादा अजून कुठली योग्य वेळ पाहिजे हो तुम्हाला? दादा बघा ना स्क्रीनवर, जमीन खरडून गेलीये आणि म्हणून हीच ती योग्य वेळ आहे आम्हाला कर्जमुक्ती देण्याची. दादा बघा ना स्क्रीनवर, शेताचा तलाव झालाय म्हणून हीच ती वेळ आहे आम्हाला कर्जमुक्ती देण्याची. दादा बघा ना स्क्रीनवर, जे आम्ही स्वतःच्या लेकरापेक्षाही जीवापाड जपलेलं, लहानाचं मोठं केलेलं, त्याच्यावर संपूर्ण खर्च केलेला ते पीक लोळलंय अक्षरशः शेतामध्ये आणि ते सडायला लागलंय. म्हणून दादा हीच कर्जमुक्तीची योग्य वेळ आहे. ओ दादा आमचा गोठा बघा ना, गोठा, तो गोठा जमीनदोस्त झालाय, त्याच्यात पाणी घुसलंय आणि आमचे जनावर तरांगून मेलीत हो. म्हणून हीच योग्य वेळ आहे दादा, कर्जमुक्ती करण्याची हीच योग्य वेळ आहे दादा. ओ दादा तुम्ही अर्थमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, तुमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले होते की आम्ही आता जर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली तर शेतकऱ्याची जी आमची जी क्षमता आहे, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याची आमची जी क्षमता आहे ती क्षमता एक्झॉस्ट होईल. मग आम्हाला जेव्हा त्या शेतकऱ्याला गरज असेल तेव्हा कर्जमुक्ती करता येणार नाही. म्हणून शेतकऱ्यावर जेव्हा दुष्काळ पडेल तेव्हा आम्ही कर्जमुक्ती करू. हे कालच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब बोललेत साहिल जोशींना मुंबई तकला. आणि म्हणून अजितदादा पवार अर्थमंत्री महोदय, तिजोरी हलवा आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही सांगितली ती योग्य वेळ आलेली आहे. शेताचा मसनवटा झालाय, अनेकांच्या अर्धांगिनी गेल्यात, अनेकांचं कुंकू गेलंय, अनेकांचं शेत गेलंय, जवळची तटपुंजी संपूर्ण कमाई गेली आहे. जगायचं कसा हा प्रश्न निर्माण झालाय. म्हणून दादा हीच ती योग्य वेळ आहे कर्जमुक्ती करण्याची. आणि खऱ्या अर्थानं सांगू का, जे लोक या सत्तेतल्या लोकांना समर्थन करत असतील किंवा या सत्तेतले लोक एवढं होऊ नये जर म्हणत असतील की अजून योग्य वेळ आलीच नाही, तर यांच्या संवेदना मेल्यात, यांच्यातला माणूस मेला, यांच्यातली माणुसकी मेली आणि या लोकांचे जे चेले चपाटे आहेत यांचं समर्थन करणारे, शेतकरी असूनही यांचं समर्थन करणारे जे कोणी असतील त्यांना मला सांगायचंय, तुमच्या उद्याच्या पिढ्या भीक मागितल्याशिवाय राहणार नाही. अहो आता तर निसर्गानं आमचं पिकूच दिलं नाही, परंतु जेव्हा जेव्हा पिकलं तेव्हा तेव्हा तुम्ही तिपटीनं लुटलं. म्हणून आता आमचं म्हणणं आहे, देणं घेणं फिटलं, कर्जा कर कर्जा नहीं देंगे और बिजली का बिल तो तुमनेच माफ किया. शेतकऱ्यांनो लक्षात घ्या, पेटून उठावं लागेल. सरकार तुम्हाला आम्हाला वाचवावं लागेल. तुमच्या धोरणामुळे आम्ही मरतो आहोत. काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या बांधवांपर्यंत जाऊ द्या आणि विशेष करून तुमच्या आमदार खासदार यांच्यापर्यंत आमचे व्हिडिओ पाठवत जाओ, जेणेकरून त्यांच्या डोक्यात भरल काही. सध्या इतकी अतिवृष्टी होती ना, अनेक आमदार परदेशात आहेत, खासदार परदेशात आहेत. काही ज्या लोकांनी सतत 30-30 वर्ष निवडून दिलं पण आता एखादा त्यांचा पराभव केला, ते लोकही सुद्धा शेताच्या बांधावर यायला तयार नाहीत. ज्या लोकांना शेतकरी नेते म्हणून मिरवतो ते पण त्यांचं VIP पण अंगातलं काढून पुढे यायला तयार नाही. काय धंदा लावलाय हा सगळा.